नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे माझ्यासोबत आमच्या गावाकडच्या बाजारपेठला, आठवडी बाजारपेठला. तर चला तर मग, तर आता आपण निघालेलो आहोत आंबोलीपासून आरकुडच्या मार्गाने. तर इथून जवळपास दहा मिनिटाच्या डिस्टन्समध्ये आरकुडचा बाजारपेठ आहे. गेले काही दिवस तुम्ही माझ्या गावाकडच्या घराचे व्हिडिओज पाहिलेत, आमची वास्तुशांती पाहिली, माझं होम टूर बघितला. बघितला नसेल ना, जर तुम्ही कोणी नवीन असाल तर नक्की जाऊन चेकआउट करा. तर आज मी तुम्हाला गावाकडून छानपैकी बाजारपेठला घेऊन चाललेली आहे आणि बघता बघता फायनली आपण आता बाजारपेठच्या जवळ आलेलो आहोत. आता सचिन गाडी पार्क करेपर्यंत थोडासा वेळ द्यावा लागेल, तोपर्यंत आम्ही जरा बघून घेतो कुठे कुठे आपल्याला काय काय घ्यायचं आहे.
तर शूट करायचं आहे. घेऊ काय? माझा घे की. <laughs>
ते काय?
कोणता मासा आहे हा? कोणता मासा आहे? सुरमई.
इकडं काय आता हे हे काय म्हणायचं?
हे पण मासाच आहे.
हा कोणता मासा आहे?
माहित नाही बाई.
ते काय?
कोणता मासा आहे हा? कटला.
कट्टा.
काटा नाही.
बाई ग, माझ्या तोंडापेक्षा जास्त मोठा.
केवढा मोठा आहे बघ.
दोन नाही यार, तीन चार पाच सहा आहे यार.
हम्म. बाबा कुठे आहेत?
बाबा काय माहिती, बाबा तिकडे.
तसं तर मला fish अशी काही फारशी आवडतच नाही, मला तर आठवतही नाही काही वर्षांपूर्वी मी कधी खाल्ली असेल. फिशचे प्रकार या ठिकाणी बरेचसे होते, बरं मला तर फिशचे नावं देखील माहिती नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मला म्हणजे मु मुळातच fish हा प्रकार आवडतच नाही, त्यामुळे मला फार रुची नव्हती. पण आज मार्केटमध्ये होते तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि आता पुढे आल्यानंतर इथे खूप छान असे फ्रेश फ्रूट्ससुद्धा होते. तर जसं की रेग्युलर आपली बाजारपेठ असते त्याच पद्धतीने इकडचाही बाजार खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरला जातो. कधी कधी तर असं वाटतं की शहरापेक्षा जास्त कन्व्हिनियंट तर हे खेडगावच आहे, कारण की एकाच ठिकाणी तर सगळ्याच गोष्टी अवेलेबल आहे, ज्यासाठी आपल्याला महागडे महागडे मॉलमध्ये जावं लागतं आणि त्यासाठी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पैसे खर्च करावे लागतात. पण या ठिकाणी अगदी पाच रुपयापासून स्टार्टिंग प्राईज आहे काहीही वस्तू घेण्यासाठी.
आणि भारी वाटतं.
आणि मुलांना घेऊन अशा मार्केटमध्ये आलं की मुलांनासुद्धा बघायला बा मस्त वाटतं, कारण की अशा गोष्टी सहसा आपल्याला पाहायला मिळत नाही. या ठिकाणी फणस होतं, केळी होते, टरबूज म्हणजेच कल कलिंगडसुद्धा होतं. शक्यतो असे मार्केट आपल्याला फक्त गावामध्येच पाहायला मिळतात आणि फ्रेश असतं मुळात, म्हणजे सगळ्याच गोष्टी फ्रेश असतात ते, आणि एक भारी असतं बघा. नाहीतरी आमच्यासारख्यांचं कुठे नशीब एवढं आहे की आम्हाला सारखं सारखं अशा बाजारात यायला मिळेल, कारण आम्ही बाहेर असतोय. तर या ठिकाणी बघा टोस्टचे आणि बटरचे खूप सारे प्रकार होते. त्यातलं वरकी म्हणून काहीतरी, वरक्या का वरकी म्हणून आहे, जे सचिनला प्रचंड आवडतं असं आईसाहेबांनी सांगितलं.
हे टोस्ट चांगले लागतात हे वाले.
पण त्याला आपण मोस्टली आपण त्याला बटर या नावाने ओळखतो. आणि मला हे टोस्ट प्रचंड आवडतात. हे तीस रुपये पस्तीस रुपये असे पावशर होते. तर आम्ही बटर घेतले पावशर आणि टोस्ट घेतले होते पावशर. बाकी फरसाण वगैरे तर प्रकार अप्रतिम होते, खूप सारे होते, कलेक्शन खूप सारे होते. तर फरसाण वगैरे काही घेतलेलं नाही आहे, परंतु टोस्ट आणि बटर मात्र घेतलं आहे. थोडंसं पुढे आलो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लहान मुलांसाठी खाऊ आहे, म्हणजेच गावाकडचा मेवा आपण म्हणतो ना, बाजारातला मेवा. तर हे सगळ्या गोष्टी आहे या ठिकाणी. मुलं फार आवडीनं खातात घरी आणल्यानंतर. आणि मला सांगा तुम्ही, मुरमुऱ्यामध्ये थोडंसं फरसाण मिक्स केलं, कुठे आपण खातोय का? पण गावाकडचं खरंच चवच एक वेगळी असते. द्राक्ष होते, सगळ्याच गोष्टी आहे, कपडे आहे मुलांसाठी, लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी. आपल्याला आठवड्याभरात लागणाऱ्या गरजेच्या त्या सगळ्याच वस्तू या आठवडी बाजारमध्ये भेटतात. आता अशा ठिकाणी जाऊन व्हिडिओ शूट करायचा म्हटला की लोकं थोडंसं पाहत होती, पण बरेचसं आता लोकांना कळालेलं आहे की व्लॉगर आणि रील स्टार असे येत असतात. तर आपण तर काय फार मोठे नाही हो, पण परंतु थोड्याफार लोकांनी आपल्याला ओळखलं आणि हे बघून मला खरंच खूप आनंद झाला की बाबा चला कोणीतरी आपल्याला ओळखतंय. आणि या सगळ्या गोष्टीचा श्रेय तुम्हाला जातोय, कारण तुम्ही जर सपोर्ट केला नाही तर मी तिथपर्यंत पोहोचणारच नव्हते. तर खरंच छान वाटलं. आणि चला मग आता थोडंसं पुढे जाऊया आणि बघूया आणि काय काय मिळतं. तर ह्या आजींना बघून फार इन्स्पायर झाले मी, कारण की आपण ज सध्या ज्या मी एजमध्ये आहे तर मला वाटते की मी आत्ताच म्हातारी झाली आहे, पण बाजारपेठमध्ये येऊन तर लिटरली किती वयस्कर आज्या होत्या. तर या ठिकाणी बघा fish आहे, याला काय म्हणतात, सुक्कट असं काहीतरी, सुक्कट आणि बोंबील असं होतं. तर I hope मी व्यवस्थित सांगत असेल. तर या आजी मला म्हणत होत्या की घेऊन जा की गं काहीतरी. मी म्हटलं मला त्याचा वास पण सहन होत नाही, तर मी फक्त व्हिडिओ शूट करण्यासाठी आली, मला हे असलं काही आवडत नाही, मी नाही बघू शकत हे सगळ्या गोष्टी.
हा, हे बघ लहान मुलांचे कपडे येते
मला घ्या वाटत.
शिवचरणसाठी. मसाले बघ गरम. बाजूला बाजूला.
हम्म?
नाही.
लिंबू आहे दहा रुपयाला. तुझ्या तुझ्या पोटाचं बघ ना पहिला.
प्लीज I बरं.
बाबांनी झोपेतच तुझा पोट खरा पोटात दुखतंय म्हणून बाबा झोपेतून उठून गेले होते. हम्म? किती छान वाटतंय नाही का, गप्पा मारतायत ते.
संपूर्ण बाजारपेठ फिरल्यानंतर जबरदस्त भूक लागलेली, संध्याकाळची चहाची वेळसुद्धा झाली होती. या ठिकाणी आजी गरमागरम भजी तळत होती बटाट्याची, तर म्हटलं चला पार्सल घेऊया. आणि ह्या दादांनी मला ओळखलेलं, हे मला म्हटले की ताई मी तुम्हाला ऑलरेडी बघतो तुमचे व्हिडिओज, तर हे बघितल्यानंतर लई भारी वाटलं मला.
ठीक आहे, सबस्क्राईब करा हा. Okay, thank you.
आठवडी बाजारपेठ फिरून आल्यानंतर घरात गरमागरम चहा झाला. चहाबरोबर आणले होती भजी पार्सल, टोस्ट आणि बटर, काय मस्तपैकी पार्सल आणलेलं आणि ते सगळं खात मस्तपैकी आम्ही संध्याकाळ घालवली. आणि अशा पद्धतीने आजचा ब्लॉगसुद्धा मी इथंच एंड करते. तर कसं वाटलं मंडळी आठवडी बाजार बघून आमच्या गावाकडचं, मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला तर मग भेटूया लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.